आजच्या ओवीमधून भावाच्या भाऊबीजेचं कौतुक केलेलं आहे. पाहूया ती काय म्हणते. काळ्या कासयाची कागदामंदी घडी, बंधवाची माझ्या घेणाऱ्याची दृष्ट काढी. दिवाळीची चोळी माझी शिमग्याला आली, काय सांगू बाई माझ्या बंधूची वड झाली. भाऊबीजेला भावाकडून बहिणीला ओवाळणी दिली जाते, परंतु भावाच्या गरिबीमुळे, अडीअडचणीमुळे त्याला तेव्हा शक्य झाले नाही. परंतु 4 दिवसांनी का होईना भाऊबीजेला आपल्या बहिणीला काळी चंद्रकळा त्याने पाठवून दिलेली आहे आणि ते आपल्या मैत्रिणीशी ती हितगुज करत आहे. उशिरा का होईना परंतु भावाने भाऊबीजेची ओवाळणी पाठवली. याबरोबरच तिच्या मनात भावाच्या दुबळपणाची खंत देखील आहे आणि नव्या साडी चोळीचं कौतुक देखील आहे. पुढच्या ओवीमध्ये ती काय म्हणते पाहू. माझ्या घरी कारण बंधुवाडी भाजी, गोताला हात जोडी दुबळी बहीण माझी. माझी बोळवण माझ्या बंधूला जड गेली, मला साडी माझ्या बाळाला कडी केली. बहिणीच्या घरी काही समारंभ आहे, जेवणावळी पडल्या आहेत, सर्व नातेवाईकांना तिचा भाऊ जेवण वाढत आहे. या समारंभात बहिणीला आपल्या ऐपतीपेक्षा जास्त किमतीची साडी, भाच्याला एक चांदीचा दागिना त्याची परिस्थिती नसताना देखील तो मानाने घेऊन आलेला आहे. केवळ 2 ओव्यामध्ये घरातील एक कार्यक्रम, जेवणाची पंगत, भावाचा सहभाग, अन्य कोणी नसल्याने सर्व पाहुण्यांना विनंती करणारी बहीण, आपल्या ऐपतीपेक्षा केलेला मोठा आहेर यांचा उल्लेख ती आपल्याला करताना दिसते.